नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज आलेलो आहे आम्ही नदीला खेकडं पकडायला. बघू किती सापडत्यात, तुम्हाला दाखवतो. आज आलेलो आहे आम्ही सहा जण आलेलो आहे, तुम्हाला दाखवतो. या इथं चालू केलेलं आहे खाण्याला अविनाशनं, आणि काही पोरं तिकडं शिंदाडीच्या झाडापाशीच आहे, लांब तिकडं येणार आहे. आम्ही दोघं जण आले पुढं, तो तिथं धन त्या साईडला धरतोय. आता मी इथं धरणार आहे, बघू सापडलं की तुम्हाला दाखवतो. बघ. चला, ही बघा बुनी झाली आमची, कशी खेकड बघा. अविनाशनं धरली बघा, वर धर. ही बघा किती मोठी आहे, दिसली का? एकच नांगा आहे तिला, एक नांगा गेलाय पडून.
ही का हाडली मामा त्याच्या खालीच गेली ती.
हे बघा एक नंबर. चला, हे बघा इथं आलेलो आहे आता. मागं काय लागलंच नाही आम्हाला. इथं पोर बसल्यात, ती दगड हलवायची आता. चला,
पण चालू तर झालं.
एवढं साप.
नाही का तुमच्या पादात झाला फुल आहे ना का झाला?
झालं ना ते फक्त.